नमस्कार मित्रांनो, मी ओम घोळवे रॉयल शेतकरी प्रोडक्शनच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भगवान, जय गोपीनाथ, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता शेतकरी खूप खचलेला आहे, कारण शेतकऱ्याच्या रानामध्ये गुडघ्या इतकली पाणी आहे. यंदाच्या वर्षी प्रत्येक नोकरदाराच्या घरामध्ये दिवाळी होईल, पण शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवाळी होणार नाही, कारण त्याच्या तोंडामधला घास गेला हो महाराज. लेकरासमान जपतो त्या पिकाला आणि ते पीक आज पाण्यात वाहून गेले. पोटचं लेकरू जर पाण्यात वाहून गेलं तर तुम्हाला कसं वाटेल हो? शेतकऱ्याची जरा किंव करा हो. दरवर्षी शेतकरी सगळ्या जगाला अन्न पुरवून उरवतो, आज त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये सुद्धा धान्य आलेलं नाही, कारण पुरामध्ये सगळं वाहून गेलेलं आहे. शेतकरी जगाचा अन्नदाता हो, पण त्याच्यावरच आज संकट आलेलं आहे. शेतकरी कधी खचत नाही, पण निसर्गापुढं खचावं लागलं, काय करावं? कारण निसर्ग एक अशी गोष्ट आहे की जे कोणाच्या हातातच नाही, कवा काय होईल काय. आभाळ कोसळलं शेतकऱ्याच्या रानामध्ये, गुडघ्या इतकाली पाणी. काल सोयाबीन काढायला गेलो होतो मी, पण गुडघ्या इतकाली चिखलातून सोयाबीन काय काढता आलं नाही. जेवढं काढलं होतं तेवढं सोयाबीन गोळा केलं, दुपारी पाऊस आला, परत आज रात्री पाऊस आला. सोयाबीन काढायचं कसं हो? शेतकऱ्यांनी सोयाबीन काढायचं कसं? गुडघ्या इतकली चिखलातून सोयाबीनची गतुडी काढता येत नाहीत महाराज बाहेर. त्याच्यामुळं आहे ना, शेतकऱ्याला होईल तेवढी मदत करा. सरकारसमोर जर जायचं म्हणलं तर सरकार म्हणतं की आम्ही पंचनामे. अरे काय पंचनामे करताय तुम्ही? का आमच्या एका गावातल्या शेतकऱ्यासोबत एक अशी गोष्ट झाली, ते सरकारचे ई पीक पाहणी करणारे जे ॲप आहे का, ते ॲपमध्ये ते ॲप तर सहजासहजी तर ते चलतच नाही. आणि त्या दिवशी ते चालायला लागलं तर शेतकरी रानामध्ये गेला, राना इतकले कमरा, रानामध्ये कमरा इतकं पाणी होतं खाल्ल्या साईडला. तर ते ज्या ठिकाणी रानामध्ये उभा होता त्या ॲपनं तिथून 80 फूट खाली जायला सांगितलं. म्हणजे तळ्याचं पाणी त्याच्या रानात आलेलं होतं आणि तिथून 80 फूट खाली जायचं होतं. म्हणजे 80 फूट पाण्यामध्ये जाऊन त्यांना काय बुडायचं का? म्हणजे 80 फूट खाली जाऊन डोक्या इतकं पाणी होतं, इतकं खाली जाऊन काय त्यांना बुडायचं का? अगर एखाद्या झाडाबिडाला फाशी घ्यायची का? लाज कशी वाटत नाही सरकारला? अरे ते ॲप चलत नाही तर तुम्ही बंद करून टाका ना ते ॲप. एकतर ते चलत नाही, पीक विमा मंजूर होत नाही त्याच्यावर, ती लिंकचं कोणची वेबसाईट चलत नाही, आणि परत ते चालायला लागलं तर 80-90 फूट खाली पलीकडे जायला सांगत आहे. म्हणजे ते पाणी साठलेल्या जागेमध्ये 80 फूट जायला सांगितलेलं होतं.
हे असलं काय कामाचं नाही गाड्या तुमचं, मला नाही बरोबर वाटत ते. आणि प्रत्येकच गोष्टीमध्ये शेतकऱ्यालाच अडचणी, आज नोकरदाराला अडचणी नाहीत काही नाही. शाळा शिकवणारे गुरुजी त्यांना काडीचा धक्का लागत नाही, त्यांना 60,000 रुपये पगार आहे. काय गरज आहे का त्यांना 60,000 रुपये पगार? इथं शेतकऱ्याला 4 महिने पीक कष्ट केलेलं पीक शेतकऱ्याचं वाहून गेले. पोटच्या लेकरासारखं पिकाला शेतकरी जपतो. उलसी कदर नाही का तुम्हाला त्याची? आणि हा शेतकरी पिकवतो म्हणूनच तुम्हाला खायला भेटतंय ना. शेतकऱ्या जर नाही पिकवलं तर आपला शब्द तुम्हाला खडे माती खायला लागेल. आता याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही.